नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिलेली जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत राजे छत्रपती अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित, बुलढाणा, रजिस्टर नंबर तीनशे पस्तीस. अनुक्रमांक एक, पद कॉम्प्युटर ऑपरेटर, संख्या दोन. अनुक्रमांक दोन, पद लिपिक, संख्या दोन. सूचना एक, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर, M S C I T course पूर्ण, संगणकावर मराठी व इंग्रजी टायपिंग आवश्यक. दोन, लेखी अर्ज व शैक्षणिक पात्रतेच्या झेरॉक्स प्रतीसह सादर करावा. तीन, मुलाखत दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस, सोमवार, बारा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत. चार, पत्ता संस्थेचे कार्यालय, श्री शॉपिंग कॉम्प्लेक्स, संगम चौक, बुलढाणा. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.